महाशिवरात्रीनिमित्त ठाणे शहरातील प्राचीन अशा ऐतिहासिक कोपिनेश्वर मंदिरात भक्तांनी दर्शनासाठी एकच गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळालं. त्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त, वाहतूक व्यवस्था आणि भाविकांना सुलभ दर्शन घेता यावे यासाठी विशेष नियोजन देखील करण्यात आलं होतं. ठाणे शहरातील बाजारपेठेत असलेले ऐतिहासिक कोपिनेश मंदिरामध्ये भक्तांचा महाशिवरात्री निमित्त कोपिनेश्वर मंदिरामध्ये भाविक भक्तांसह माजी खासदार व शिवसेना नेते राजन विचारे, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, सौ निलिमा डावखरे, माजी नगरसेवक संजय तरे, पायलट विशाल तरे यांच्यासह ठाणे शहरातील अनेक मान्यवर पदाधिकारी आणि भाविक भक्त मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
बोला गोपिनेश्वर महाराज की. हर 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 हर. सर्व या ग्रामदेवतेच्या सर्व सेवकांची मदत लागणार आहे. सर्व भाविकांना मी ट्रस्टतर्फे आवाहन करतो.
आज महाशिवरात्री निमित्त आपण बघतो की हजारो भाविक या इकडे कोपिनेश्वराच्या दर्शनाला येत असतात आणि मोठ्या संख्येने या इकडे दर्शन घेत असताना निश्चितच मी कोपिनेश्वर मंडळाचं मनापासून आभार व्यक्त करतो. अतिशय उत्तम व्यवस्था त्यांनी केलेली आहे. महादेवाचरणी ही प्रार्थना आहे की प्रत्येकाला या इकडे जो भक्तगण आपल्या दर्शनाला येतोय, प्रत्येक ठाणेकराला सुख, समृद्धी आणि भरभराटी भेटावी हीच महादेवाचरणी प्रार्थना.